कपिल शर्मा आणि त्याची पत्नी गिन्नी छत्रतला पराठे खाऊ घालणं पडलं महागात. रात्री उशिरापर्यंत पराठ्याचं दुकान सुरू ठेवल्यामुळे ठाणे सहाच्या पोलिसांनी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत वीर दविंदर सिंह विरोधात एफ आय आर दाखल केली आहे. तर दुसरीने वीरने पोलिसांवर मारहाणीचा आणि रूममध्ये बंद करून त्याच्यासोबत गैरवर्तणूक केल्याचा आरोप केला आहे. पत्रकार परिषदेत सांगितली घटना. जालंधर प्रेस क्लबमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत वीर दविंदर सिंहने एस एच ओ अजायब सिंह यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. मी पराठे विकून माझ्या घराचा गाडा चालवतो आणि रात्रीच्या वेळी मी मॉडेल टाऊन या ठिकाणी माझं दुकान चालवतो. काही दिवसांपूर्वी माझ्या दुकानावर कॉमेडियन कपिल शर्मा त्याच्या कुटुंबियांसोबत खास माझे पराठे खाण्यासाठी आला होता. पोलिसांना ज्यावेळी हे समजलं की कपिल शर्मा तिथे येऊन गेला, त्यावेळी एस एच ओनी मला मारहाण केली आणि एका खोलीत बंद केलं. अनेक तासांपर्यंत त्यांनी मला एका खोलीत बंद करून ठेवलं होतं. माझ्यासोबत गैरवर्तणूक करण्यात आली. माझ्यासोबत असं कृत्य करणाऱ्या एस एच ओवर कडक कारवाई व्हायला हवी, अशी मागणी त्यानं केली. पोलिसांची बाजू. दुसरीकडे एस एच ओ अजायब सिंह या आरोपांवर बोलताना म्हणाले, मॉडेल टाऊनजवळ राहणाऱ्या काही स्थानिकांनी तक्रार केली की वीर दविंदर सिंह रात्री दहा ते दोन वाजेपर्यंत पराठ्यांचं दुकान चालवतो. लोक दूरदूरवरून त्याचे पराठे खाण्यासाठी येतात आणि इथे गर्दी करतात. त्यामुळे परिसरात घाण आणि कचरा पसरतो. याविषयी एस पी हेडक्वार्टरने वीर दविंदर सिंहला समजावलं, पण तरीसुद्धा त्याने ऐकलं नाही. अखेर पोलीस कर्मचाऱ्यांना त्याच्या दुकानावर पाठवलं तेव्हा त्याने गैरवर्तणूक केली. त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. त्यानंतरच वीर दविंदर सिंह विरोधात एकशे अठ्ठ्याऐंशी कलमाअंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला आहे.